दुचाकी वाहन चालवताना हेल्मेटचा वापर करावा, चारचाकी वाहन चालवताना सीटबेल्टचा वापर करावा, वेग मर्यादेपेक्षा अतिवेगाने वाहन चालवू नये, मद्यप्राशन करून वाहन चालवू नये, वाहन चालवताना लेन कटिंग करू नये, पादचाऱ्याने नेहमी फुटपाथचा वापर करावा, वाहन चालवताना मोबाईलचा वापर करू नये, रस्त्यावर धोकादायकरित्या वाहन चालवू नये. यासारखे अनेक वाहतुकीचे नियम जे लोकांच्या सुरक्षेसाठी बनवले आहेत ते आम्ही लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला. लोकांनी खरंच त्याचे जर पालन केले तर अपघाताचे प्रमाण निश्चितपणे निश्चितपणे कमी होईल आणि या सप्ताहाचे जो उद्देश आहे तो साध साधला जाईल.
नेहरू युवा केंद्र रायगड अलिबाग, जिल्हा वाहतूक शाखा रायगड अलिबाग आणि प्रिझम सामाजिक विकास संस्था आणि विविध सामाजिक संस्थांच्या माध्यमातून हे राष्ट्रीय सडक सुरक्षा सप्ताह जो चालू आहे, त्या सप्ताहाअंतर्गत आम्ही युवक युवती जे नियम आहेत, सर्वसामान्यासाठी ट्रॅफिकचे नियम आहेत, त्याची जनजागृती करतोय की जेणेकरून ॲक्सिडंट, रोड ॲक्सिडंट होणार नाहीत आणि वाहतुकीच्या नियमांची सर्व नागरिकांना माहिती होईल आणि अपघातचं प्रमाण कमी होईल. या माध्यमातून हा उपक्रम चालू आहे. आज नेहरू युवा केंद्राच्या वतीने हे संपूर्ण राज्यभरात अशा पद्धतीचे उपक्रम सुरू आहेत.
बघा, आज आपल्याला आपण आम्ही तर नेहमीच वाहतुकीच्या नियमांबाबत लोकांना सांगत असतो, पण रस्ता सुरक्षा अभियाना अ, अभियानाअंतर्गत आज स्पर्धा विश्व अकॅडमीचे तपस्वी मॅडम आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनी आज इथे येऊन लोकांना, अ, आमच्यासोबत लोकांना वाहतुकीच्या नियमांबाबत जी जनजागृती केली त्याचा आम्हाला आनंद वाटतोय. आणि बघा, वाहतुकीचे नियम पाळताना हेल्मेट कंपल्सरी वापरा. हेल्मेट का वापरायचा? बघा, आपले कान, नाक, डोळे, आपलं अ, तोंड हे आपले नाजूक अवयव आहे. आपला आपलं डोकं हे नाजूक अवयव आहे. त्याचं रक्षण करण्याकरता हेल्मेट वापरणं आवश्यक आहे सर्वांनी. त्याचप्रमाणे सीट बेल्ट वापरणं का आवश्यक आहे? आपण जेव्हा गाडीमध्ये बसतो तेव्हा गाडीचा वेग आपल्याला प्राप्त होतो. अचानक जर मधून गाडी आली किंवा काही कुत्रा वगैरे मध्ये आला तर ड्रायव्हर ब्रेक दाबतो आणि आपण गाडीच्या सीटवरनं समोरच्या काचेतनं बाहेर होऊन आपल्याला जास्तीची दुखापत होऊन आपली जीवितहानी होऊ शकते. त्यासाठी सीट बेल्ट वापरणं कंपल्सरी आहे. लायसन काढा. लायसन आपण काढलंच नाही आणि वाहन चालवताना आपल्याकडनं अपघात झाला तर आपली काही चुकी नसताना सुद्धा आपल्याकडे केवळ लायसन नाही, त्यामुळे आपल्याला न्याय मिळणार नाही आणि आपल्यावर कारवाई होऊ शकते.